गोकुळकडून गाय दूध खरेदी दरात तीन रुपयांची कपात. गोकुळ दूध संघ गायीच्या दुधाची तेहतीस रुपयांनी खरेदी करत होते.
नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. इलेक्शन संपलेलं आहे, रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे आणि डिक्लेअर झाल्याच्या नंतर सोयाबीनला हे भाव पाच हजार रुपयाच्या वर खरेदी सुरू झालेली आहे आणि दुधाचे भाव हे तीन रुपयांनी घसरलेले आहेत. तर काय आहे न्यूज बघूया आपण. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला तर बघूया न्यूज.
पंधरा टक्के आर्द्रतायुक्त सोयाबीनच्या खरेदीला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. देशामध्ये सर्वाधिक वापर होणाऱ्या पाम तेल आयातीचं गणित बिघडलंय, त्यामुळे अन्य खाद्यतेलांच्या किमती वाढल्यात आणि याची केंद्र सरकारनं तातडीनं दखल घेतली आहे. यंदा पाम तेलाची आयात जवळपास पंचवीस टक्क्यांनी घटली आहे, त्यामुळे तेलाचा आयात दर साडेसात टक्क्यांनी वाढलाय आणि त्या सणावारांमध्ये तेलाची मागणी वाढली आहे, त्यामुळे खाद्यतेलाच्या दरात दहा ते पंधरा टक्क्यांची वाढ झाली. त्यामुळे आता पंधरा टक्के आर्द्रतायुक्त सोयाबीन खरेदीला मंजुरी देण्यात आली आहे. याआधी बारा टक्के सोयाबीन खरेदीला मंजुरी होती, ती आता पंधरा टक्क्यांवर आणली आहे आणि याचा शेतकऱ्यांना अर्थातच लाभ होईल आणि तेलाच्या किमती सुद्धा कमी होतील अशी आशा आहे.
निवडणुकीपूर्वी खरोखरच चार हजाराच्या आत असलेल्या सोयाबीनचे दर निवडणुका संपताच पाच हजारांच्या वर गेलेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारनं सोयाबीनला चार हजार आठशे ब्याण्णव इतका हमीभाव जाहीर करत हमीभाव केंद्र सुरू केली आहेत. विविध बाजार समित्यांमध्येही व्यापाऱ्यांकडून वाढीव दरानं सोयाबीन खरेदी सुरू केलेली आहे. दरम्यान दर वाढल्यानं शेतकरी समाधान व्यक्त करतायत.
निवडणुका संपताच गोकुळ दूध संघाचा दूध उत्पादकांना झटका. गोकुळकडून गाय दूध खरेदी दरात तीन रुपयांची कपात. गोकुळ दूध संघ गायीच्या दुधाची तेहतीस रुपयांनी खरेदी करत होते. आता गोकुळ गायीचं दूध प्रति लिटर तीस रुपयांनी खरेदी करणार आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वच दूध संघांनी खरेदी दरात कपात केल्याची माहिती आहे. आणखी माहिती घेऊ, आपले प्रतिनिधी भूषण पाटील आपल्यासोबत आहेत. भूषण, अचानक असं काय झालं की तीन रुपयांची कपात करावी लागली?
नक्कीच पश्चिम महाराष्ट्रातील अनेक दूध संघांनी आपल्या गायीच्या दूध खरेदी दरामध्ये कपात आहे ती केल्याचं पाहायला मिळते. त्यामध्ये गोकुळ दूध संघाने देखील आपल्या गायीच्या दूध खरेदीमध्ये तीन रुपयांनी कपात केलेली आहे. तेहतीस रुपयांना ही दूध आहे ते खरेदी केलं जात होतं, त्यामुळे आता शेतकऱ्यांना तीस रुपये प्रति लिटर इतका भाव आहे तो मिळणार आहे. आणि खरं तर शेतकऱ्यांसाठी हा धक्काच म्हणावा लागेल, कारण अचानकपणे ही दर कपात आहे ती गोकुळ दूध संघाकडून करण्यात आलेली आहे आणि त्यामुळं आता यावर गोकुळ प्रशासनाकडून काय नेमकं कारण सांगितलं जातं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र तुर्तास आपण बघतोय की विधानसभा निवडणुका पार पडताच गोकुळकडून शेतकऱ्यांना हा एक मोठा धक्काच एक प्रकारे देण्यात आल्याचं पाहायला मिळतं.
हम्म ठीक आहे, धन्यवाद भूषण या माहितीबद्दल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे बाजारामध्ये सोयाबीनचे भाव वाढलेले आहेत. व्यापाऱ्यांनी व्याप-, सोयाबीनची खरेदी आहे ती पाच हजाराच्या वर सुरू केलेली आहे आणि दुधाचे भाव हे काही प्रमाणामध्ये कमी झालेले आहेत, तीन रुपयांनी हे डाऊन झालेले आहेत. तर अशा प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी चॅनलवरती सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.